नमस्कार, मी दीपाली. आपण पाहत आहात आपले आवडते INDIAN TV NEWS. तर आजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
एका शांत स्वप्नापासून ते उत्कृष्टतेच्या स्मारकापर्यंत मॉडेल कॉलेज डोंबिवली. सन 1989 मध्ये डोंबिवली सारख्या छोट्याशा शहरात एका छोट्याशा जागेत शिक्षणाचे रोपटे लावले गेले. त्याचा वटवृक्ष करण्याच्या हेतूनेच मग त्या रोपट्याला जिवंत ठेवण्यासाठी अनेक हातांनी आपले योगदान दिले. मल्याळी समुदायासाठी सामाजिक सांस्कृतिक दीप असलेल्या केरळीय समाजाच्या समर्पित सदस्यांच्या अखंड प्रयासाने या शैक्षणिक वटवृक्षाला वाढवले. केरळीय समाजाच्या माध्यमातून ह्या वटवृक्षाखाली डोंबिवली शहरातील अनेक पाखरांना सावली दिली, अनेकांची शैक्षणिक भूक भागवली गेली. अर्थात मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत फक्त एकच पदवीपूर्व बीकॉम देणारी एक साधी संस्था म्हणून मॉडेल कॉलेजची सुरुवात झाली. काही काळातच येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची आवड, उद्देश आणि शिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन यावर ही संस्था दिवसेंदिवस वाढत गेली. कालांतराने उत्तरोत्तर संस्थेचा विस्तार झाला. विस्तार हा केवळ चौरस फूट जागेतच नाही, तर शिक्षणाच्या कक्षाही वाढत गेल्या. कॉलेजच्या एकंदरीत प्रगतीचा लेखाजोखा मांडताना कॉलेजचे प्रिन्सिपल प्राध्यापक RP Bambardekar यांनी पुढील माहिती दिली. लेखा आणि वित्त, बँकिंग आणि विमा, वित्तीय बाजारपेठा व्यवस्थापन अभ्यास, मल्टीमीडिया आणि मास कम्युनिकेशन, माहिती तंत्रज्ञान, संगणक विज्ञान आणि अगदी सूक्ष्मजीवशास्त्र प्रत्येक अभ्यासक्रम काळजीपूर्वक तयार करून विद्यार्थ्यांच्या भविष्याची वाटचाल सुकर करण्यात आली. मॉडेल कॉलेजच्या संचालक मंडळींनी उत्कृष्टतेचा ध्यास घेतल्यामुळे इथवरच न थांबता पदवीपूर्व शिक्षणापासून हे महाविद्यालय एका मान्यताप्राप्त पदव्युत्तर केंद्र करण्यात आले, जे अकाउंटन्सी, बिझनेस मॅनेजमेंट, बँकिंग आणि फायनान्समध्ये MCom आणि IT आणि फायनान्समध्ये MSc प्रदान करते. व्यवसाय व्यवस्थापन, व्यवसाय अर्थशास्त्र आणि लेखाशास्त्र या विषयांमध्ये विशेषतः वाणिज्य क्षेत्रातील मान्यताप्राप्त PhD केंद्र म्हणून कॉलेज उदयास आल्याने एक प्रकारे शिखर गाठले गेले, जे केवळ विद्यार्थ्यांनाच नव्हे तर भविष्यातील विद्वान आणि विचारवंतांना घडवत आले आणि घडवीत राहणार. या शैक्षणिक वर्षापासून नवीन काळातील मागण्या लक्षात घेऊन कृत्रिम बुद्धिमत्ता, BSc data science, BCom logistic आणि सप्लाय चेन मॅनेजमेंट तसेच BA psychology असे भविष्यासाठीचे आणि वर्तमानासाठी आवश्यक अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहे, असे प्रिन्सिपल RP Bambardekar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. वास्तविक मॉडेल कॉलेजची केवळ वाढ होत नव्हती, तर डोंबिवलीसाठी मल्याळी समाज संस्थेकडून सुरू करण्यात आलेल्या शैक्षणिक संस्थेची उत्क्रांती सिद्ध झाली आहे. आज घडीला मॉडेल स्कूल आणि कॉलेज मध्ये एकूण 14,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मॉडेल कॉलेजच्या विद्यार्थ्यांची संख्या 8,000 इतकी आहे आणि मॉडेल स्कूल आणि हायस्कूलमध्ये 6,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. 10,000 सभासद असलेल्या मल्याळी समाजाच्या या शैक्षणिक संस्थेचा आणखी विकास करायचा असून येत्या काही काळातच उच्च शिक्षणाची दालने उघडण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष वर्गीस डॅनियल यांनी सांगितले आहे. आज मॉडेल कॉलेजच्या नूतन इमारतीचे उद्घाटन गोव्याचे राज्यपाल श्री PS Sreedharan Pillai यांच्या हस्ते करण्यात आले. राज्यपालांनी कॉलेजमधील शैक्षणिक सुविधांची पाहणी करून माहिती घेतली. मल्याळी समाजाकडून इतक्या मोठ्या स्वरूपात शैक्षणिक संस्थेचा विकास बघून त्यांनी कॉलेजच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्ताने कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
त्यांनी आमच्या कॉलेजच्या, विद्यालयाचा, महाविद्यालयाचा लेखाजोखा बघितला आणि त्यांनी अतिशय ॲप्रिशिएट केलं. ज्या पद्धतीने NEP policy कॉलेजमध्ये इम्प्लिमेंट केली गेली, ज्या पद्धतीने स्किल डेव्हलपमेंट दिलं जातं, ज्या पद्धतीने त्यांनी सगळ्या कॉलेजचा एक पाहणी केली आणि इथे दिल्या जाणाऱ्या फॅसिलिटीबद्दल त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलं.
आपणास शुभेच्छा sir.
Thank you, thank you very much. Bardekar.
Ravindra sir, काय सांगाल की आज मॉडेल कॉलेज नवं रूप पालटतंय, कशा प्रकारे असं हे?
हो, मॉडेल कॉलेज ची स्थापना झाली 1989 साली, जेव्हा 11वी आणि FY हे दोन्ही वर्ग एक सिंगल सिंगल डिव्हिजन
नाही सर, दोन मिनिटं.
चालू करायचं.
कंटिन्यू करतो.
हे दोन्ही फॅकल्टी एक एक वर्ग चालू झाले. बघता बघता कॉलेज मोठं होत गेलं. 2004 साली सेल्फ फायनान्सिंग कोर्सेस कॉलेजमध्ये इंट्रोड्यूस झाले आणि तिथपासून कॉलेजची उत्तरोत्तर प्रगतीच होत गेली. BCom बरोबर 9 अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स चालू केले गेले. Accounting and finance, banking and insurance, financial markets, तेव्हाचं BMS, आता त्याचं आम्ही नॉमेनक्लेचर चेंज करून BCom management studies केलेलं आहे. सायन्समध्ये मायक्रोबायोलॉजी, IT, computer science. यावर्षी आम्ही काही 4 नवीन अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस चालू केले. BSc artificial intelligence, BSc data science, BA psychology आणि BCom logistic management. डोंबिवलीच्या रहिवाशांनी आम्हाला 1989 पासून भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला ॲडमिशनचा प्रश्न कधीच आला नाही. मॅनेजमेंटकडूनही मुलांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने फॅसिलिटी देण्यात येता येईल याच्याकडे सदैव बघितलं गेलं. आता जी आमची थर्ड फेजचं इनॉग्रेशन आज झालं, त्या थर्ड फेजमध्ये आम्ही मुलांना सगळ्या स्पेशियस क्लासरूम्स दिलेल्या आहेत. 6 IT computer सायन्ससाठी लॅब्स दिलेले आहेत. साधारण 350च्या वर कॉम्प्युटर्स आहेत. प्रत्येक मुलाला सेपरेट कॉम्प्युटर दिला जातो. त्याच्यानंतर spacious library, reading room facility, Gymkhana, ह्या सगळ्या फॅसिलिटी अतिशय उत्तम दर्जाच्या दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच 2 ऑडिटोरियम दिली गेली आहेत, कारण आजकाल मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे आम्ही जास्त लक्ष देतोय अकॅडमिक्स बरोबर आहे, कारण इन्फॉर्मेशन आता त्यांना सदैव अवेलेबल आहेच. आता त्यांना सॉफ्ट स्किल डेव्हलप करायचे आहेत आणि त्यांच्या स्किल डेव्हलप करायचे आहेत.
कर्मधर्म संयोगाने 2020ची नवीन एज्युकेशन पॉलिसी आली, ज्याच्यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनला जास्त इम्पॉर्टन्स दिला गेला आहे. आमच्या BAMMCसाठी आम्ही एक स्टुडिओ ओपन केला आहे. मुलांना तिथे स्किल दिले जातात, कॉम्प्युटरच्या स्किल्स आहेत. तसेच जे कॉमर्स साईडला आहेत त्यांच्यासाठी टॅली सारखे प्रोग्राम दिले जातात, ॲडव्हान्स एक्सेल सारखे प्रोग्राम दिले जातात. आता किंबहुना युनिव्हर्सिटी ऑफ mumbai आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आमच्याकडे बघते की आम्ही AEDP course चालू करावेत. AEDP is apprenticeship embedded degree programs, की ज्याच्यात मुलांना त्यांचा ग्रॅज्युएशन करता करता काही काळ हा इंडस्ट्रीमध्ये घालवावा लागेल, जेणेकरून त्यांना जॉबचं स्किल हे डेव्हलप करता येतील. मोस्ट प्रॉबेबली कालच आमची मीटिंग झाली, आजही सकाळी मीटिंग झाली आणि मोस्ट प्रॉबेबली आम्ही ह्या वर्षीच चालू करू AEDP programme, ज्याच्यामध्ये पहिलंच असू कदाचित आम्ही ह्या एरियात की ज्याच्यात आम्ही मुलांना एक कम्प्लीट सेमिस्टर हे त्यांचं इंडस्ट्री बरोबर होईल. याच्याशी इंडस्ट्री
आज
आज हमारा मॉडर्न कॉलेज का तीसरा फेज का इनाग्रेशन था. उसके लिए गोवा गवर्नर एडवोकेट श्रीधरन पिल्लै सर उसके लिए आया था.
और सर, कैसी संकल्पना थी, क्या उन्होंने कहा?
उन्होंने सबसे पहले क्या बोला, वो उन्होंने आज तक सोच के रखा था मद्रास में जो केरली समाज है उधर का कॉलेज सबसे बड़ा है करके बोल गए. ये पहले सोचा नहीं था dombiwali ने केरली समाज के अंदर मॉडर्न कॉलेज इतना बड़ा है करके नहीं मालूम था. आके देखने के बाद में उसको मालूम पड़ा कम से कम 10,000 के ऊपर मलयाली मेंबर लोग हैं और कम से कम 14,000 स्टूडेंट्स अपना मॉडर्न कॉलेज अंदर, स्कूल कॉलेज के अंदर पढ़ रहे. तो 1.25 लाख स्क्वायर फीट का ना 7 माला का बिल्डिंग है और बाजू में ना हमारा 3 हाई स्कूल है. इसमें टोटल मिला के 8,000 के करीब कॉलेज में स्टूडेंट्स है, 6,000 6,500 के आसपास में स्कूल में स्टूडेंट्स है, अराउंड 300 350 स्टाफ है, टीचिंग और नॉन टीचिंग स्टाफ है. तो हमारा इधर जूनियर कॉलेज और डिग्री कॉलेज PhD तक हमारे इसमें, और आगे भी हमारा और आगे ज़्यादा ड्रीम्स है, MBA, MCA, BBA, BCA और PhD, IT and dream university, ये सब सोचे. आगे भी हम लोग को सबसे विनती करता हूँ, कुछ शॉर्ट टाइम के अंदर ही वो बनाने के लिए सबका सपोर्ट हो तो हम बनाने के लिए सोच रहे. तो इसमें गवर्नर का भी बोला, आप लोग को किधर भी जाकर तो मलयाली लोग, स्पेशली मलयाली लोग कुछ ना कुछ अच्छी काम करते हैं, इसका फल है आप लोग को भगवान ने आप लोग को अब दिया है. ये भी आपको ड्रीम यूनिवर्सिटी का आप लोग सोच है वो भी पूरा हो जाएगा. तंजब ऑनलाइन.
सर.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 9320420420 या नंबरवर संपर्क साधू शकता. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.